नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली सुंदर आणि अगदी सोपी अशी महिरपची नवीन डिझाईन बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे केशरी मोती लागणार आहेत, पांढरे मोती लागणार आहेत, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. तर चला बनवूया आपण. सुरुवातीला आपण खाली गाठ मारून एक केशरी मोती घातलेला आहे. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत, परत एक केशरी मोती घ्यायचा आहे आणि परत तीन पांढरे मोती आणि परत एक केशरी, असे आपण एकूण नऊ मोती घेतलेले आहेत. सुरुवातीला केशरी, परत तीन पांढरे, परत एक केशरी आणि परत तीन पांढरे आणि केशरी. आता हा केशरी मोती सोडून खालच्या पांढऱ्या एका मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आहे. आता इथं दोन पांढरे मोती घालायचे आहेत आणि इथं चार केशरी मोती घालायचे आहेत. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. चार केशरी मोती घातल्यानंतर जो सुरुवातीचा केशरी मोती आहे पहिला, त्या मोतीमधून एका मोतीमधून सुई वरच्या बाजूने काढायची आहे. म्हणजे इथं चार मण्यांचं हे गो चौकोन तयार होईल. इथं चार मण्यांचं चौकोन आपण करून घेतलेला आहे. आता इथं दोन साधे मोती घालायचे आहेत पांढरे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, केशरी आणि पांढरे. ह्या दोन मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे काढून घेतलेलं आहे दोन मोतीमधून सुई. आता इथं परत तीन पांढरे मोती घालायचे, एक केशरी मोती घालायचा आणि परत तीन पांढरे मोती घालायचे. आणि हे जे चार मण्यांचं आपण चौकोन केलं होतं त्या ह्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं तीन पांढरे मोती घालायचे, परत एक केशरी मोती घालायचा आणि परत एक केशरी मोती सोडून वरच्या पांढऱ्या मोतीमधून एकाच मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता परत इथं दोन पांढरे मोती घालायचे आणि इथं चार केशरी मोती घालायचे आहेत.
आता इथं कसं आपण ह्या बाजूला बनवलं होतं चार मण्यांचं चौकोन, तसंच इथं पण बनवून घ्यायचं आहे. आता परत इथं दोन पांढरे मोती घालायचे, दोन पांढरे मोती घेऊन आता इथं फक्त ह्या पांढऱ्या मोतीमधून तिसऱ्या पांढऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची, केशरी मोतीमधून घ्यायचं नाही आहे. आपण सुरुवातीला केशरी मोतीमधून घेतलं होतं, पण इथं फक्त पांढऱ्या मोतीमधून घ्यायची सुई. आता इथं परत तीन पांढरे मोती घालायचे आणि एक केशरी मोती आणि परत तीन पांढरे मोती असे घालायचे. आता परत तीन पांढरे मोती. आता हे महिरप तुम्हाला जेवढ्या साईजचं पाहिजे आहे तेवढे तुम्ही हे त्रिकोण वाढवत जायचे. अतिशय सुंदर दिसते ही डिझाईन. तुम्ही हे ही डिझाईन तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये करू शकता किंवा पाच नंबर मोतीमध्ये पण बनवू शकता. तर परत दोन घालायचे, तर फक्त पांढऱ्या मोतीमधून तिसऱ्या खालच्या बाजूने सुई काढायची. आता हे तीन त्रिकोण आपण करून घेतलेले आहेत. असे तुम्ही तुम्हाला जेवढी साईज पाहिजे आहे तेवढ्या साईजचं तुम्ही हे विणत जाऊन मोठी महिरप बनवू शकता. आता हे आपण हे त्रिकोण आहेत ते पस्तीस छत्तीस आपण बनवलेले आहेत. हे साधारण मीडियम साईजच्या ताटाला व्यवस्थित बसतं. आता सुरुवात जशी केली होती तसंच आपण शेवट पण करायचं आहे. शेवट करताना आता इथं आपण सुई घेतली. आता इथं दोन पांढरे मोती घालायचे. आता इथं आपण चार नेहमी घालत होतो, तिथं फक्त एकच केशरी मोती घालायचं आहे आणि परत दोन पांढरे मोती घालायचे. आणि इथं पांढऱ्या आणि केशरी अशा दोन मोतीमधून सुई काढायची. हे शेवट केलेला आहे आपण. आता इथं गाठ मारून घेऊया. आता इथं सुरुवातीला आपण कसं बनवलं होतं तसंच इकडं पण बनवलेलं आहे. आता हे दोन तीन मोतीमधून सुई काढून इथं आपण गाठ मारून घेऊया. तुम्हाला मोठ्या साईजचा हवा असेल तर तुम्ही त्रिकोण वाढवू शकता. आता हे जे आपण महिरप बनवलेलं आहे ते मीडियम साईजच्या ताटाला अगदी व्यवस्थित बसतं आहे. तर गाठ मारून घेऊया आपण.
कट करून घ्यायचे. अशा प्रकारे सुंदर असे महिरप तयार झालेले आहे. सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. अतिशय सुरेख अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. अतिशय सुंदर अशी महिरप तयार झालेले आहे. हे ताटाभोवती ठेवल्यावर अतिशय सुंदर दिसते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असेच वेगवेगळे मोत्याचे वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद.